आपण बघत आहात बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं, वैचारिक चळवळीचं, परिवर्तन एक लोकचळवळीचं यूट्यूब चॅनल परिवर्तनवादी भारत अर्थात pbnews. मी राजकुमार सुर्वे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्यासाठी घेऊन आलो खास महानगरातील उद्योग जगतातील महत्त्वपूर्ण बातमी. माजी नगरसेविका अंजली साळवे यांच्या पुढाकाराने आयोजित केलेल्या आम्ही उद्योजक होणार या एकदिवसीय उद्योजक कार्यशाळेला जनतेचा मोठा प्रतिसाद. उल्हासनगर माजी नगरसेविका अंजली साळवे यांच्या पुढाकाराने व वाईड व्हिजन फाउंडेशन आयोजित नवउद्योजक व उद्योजकता करता एक दिवसीय कार्यशाळा दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग अठरा मध्ये देविका लोखंडे हॉल, सुभाष टेकडी येथे संपन्न झाली. या कार्यक्रमाचे संयोजक सामाजिक न्याय आणि अधिकारी अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार, मुंबई हे होते. यामध्ये एम एस एम चे प्रफुल्ल उमरे, जिल्हा उद्योग केंद्राचे एस बी गायकवाड, सामाजिक न्याय विभागाचे स्वीय सहाय्यक सहाय्यक प्रवीण मोरे, महिंद्रा कंपनीचे relay relation officer D'Silva, area manager Milind Raut, bank of महाराष्ट्राचे lead district manager Abhijit Pawar, wide vision फाउंडेशनच्या शीतल बोराडे, ॲडव्होकेट नीलम निकम निकाळजे उपस्थित होते. या सर्वांनी समुदायामध्ये आर्थिक साक्षरता वाढवणे, आर्थिक विकासाच्या योजना, भारतरत्न doctor Babasaheb Ambedkar, I D B I bank, M S M E विभागाच्या योजना, अनुसूचित जाती जमाती केंद्र, सिडबी लीड बँक व इतर बँकाच्या योजना, मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळाच्या योजना, तसेच सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या आर्थिक उन्नतीच्या योजना, आयात निर्यात क्षेत्रातील व्यावसायिक संधी, पेट्रोलियम वेस्ट सेक्टरमधील संधी या विषयावर खूप मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी खास महिलांसाठी महिंद्रा कंपनीतर्फे पिंक रिक्षा येथे रिक्षा येथे डेमॉन्स्ट्रेशनसाठी आणून ती लॉन्च केल्या गेली. तसेच फूड व्हॅन संदर्भात माहिती दिली गेली व यावेळी पंधरा महिलांनी पिंक विमा रिक्षासाठी नोंदणी केली आहे व अठ्ठ्याण्णव नागरिकांनी विविध योजनांसाठी सरकारी योजनेद्वारे कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी नाव नोंदणी केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने परिसरातील नागरिक उपस्थित होते.
TunePocket dot com. TunePocket dot com.